माझं देखील मत एवढंच आहे की जी काही आंदोलन मराठा समाजाचं चाललं किंवा त्याला काउंटर आंदोलन ओबीसीचं चाललं, याचा पॉलिटिकल फॉलआउट काही नाही. मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो की देशभरामध्ये अशा प्रकारच्या आंदोलनामुळे निवडणुकीवर त्याचा परिणाम झाला आहे असं कधीच मला पाहायला मिळालं नाही. अगदी मंडल आयोगापासनं तर कालपर्यंत आपण कुठल्याही राज्याची निवडणूक बघा, त्या राज्याच्या निवडणुकीत आरक्षण दिलं नाही दिलं, दिलं म्हणून काही कोणी खूप मोठ्या प्रमाणात निवडून आला नाही, नाही दिलं म्हणून कोणी खूप मोठ्या प्रमाणात पडलं असंही नाही. त्यामुळे याच्याकडे पॉलिटिकल अँगलने मला बघायचं नाही, पण एवढं निश्चित आहे की कुठेतरी महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक जे आहे हे याच्यामुळे डिस्टर्ब होतं, ही मात्र परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे गावोगावी अशी फूट पडणं, बघा वर्षानुवर्ष मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, गावामध्ये एकत्रित नांदले आहेत. कारण शेवटी सगळे आपण जर बघितलं तर या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये छत्रपती शिवरायांचे जे मावळे आहेत ते मावळे सगळे 18 पगड जातीचे लोक आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे हे सगळे मावळे एकत्रित त्या ठिकाणी वावरलेले. पण आज कुठेतरी प्रत्येकाला एकमेकाची जात माहिती करून घ्यायची आहे किंवा एकमेकाकडे जातीच्या चष्म्यातनं पाहायचं आहे, ही महाराष्ट्राकरता दुर्दैवाची अवस्था आहे. पण मला असं वाटतं की शेवटी ही जी काय आंदोलन होतात ही देखील महत्त्वाची असतात, कारण आपल्या समाजाला अधिक संधी मिळाली पाहिजे, समाजातल्या तरुणाईचा विकास झाला पाहिजे, अशा प्रकारची भावना असते. आणि म्हणून या आंदोलनांकडे सकारात्मक भूमिकेतनं आम्ही पाहतो आहोत. आणि म्हणून आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही हा निर्णय केला आहे, मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणारच आहोत आणि ते आरक्षण देताना कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होईल असा निर्णय आम्ही करणार नाही. ओबीसी समाजाला पूर्ण प्रोटेक्ट करून आम्ही मराठा समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करू.
देवेंद्रजी, आपण आता अधिवेशन विशेष घेणार यासाठी, आरक्षणासाठी, परंतु आरक्षण देण्याचं आपल्या हातात आहे का?
नाही, 100% आरक्षण हे जे आहे आता त्याचा काही त्या संदर्भात मागच्या काळामध्ये असा वाद उभा झाला होता की हे केंद्राच्या हाती आहे की राज्याच्या हाती आहे, आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये एक भूमिका पण घेतली होती की एक्सप्रेसली असं म्हटलेलं नाही की हे राज्याच्या हाती आहे, आणि म्हणून त्यांनी म्हटलं होतं की हे केंद्राच्या हाती आहे. पण त्यानंतर केंद्र सरकारने अमेंडमेंट केली आणि राज्याचे अधिकार राज्यांना दिले आहेत, त्यामुळे आता हे 100% राज्याच्या हाती आहे.
मग आता सुप्रीम कोर्टामध्ये जो चाललेला आहे ते आपल्या आडवा येणार नाही का?
नाही, सुप्रीम कोर्टाने आता आम्ही आरक्षण देताना काय केलंय की मागच्या वेळी आम्ही आरक्षण दिलं ते हायकोर्टमध्ये टिकलं, पण सुप्रीम कोर्टात टिकू शकलं नाही. सुप्रीम कोर्टाने काही त्याच्यावर ऑब्झर्वेशन्स केले.
आणि in the light of those observations आम्ही जो काही आता डेटा गोळा करतो आहोत हा त्या संदर्भात करतो आहोत. म्हणजे सुप्रीम कोर्टाने जे डिफेक्ट काढले आहेत किंवा जे डेफिसिट दाखवलं आहे ते डेफिसिट आणि डिफेक्ट दूर करणाराच डेटा आज आमच्या सर्वेच्या माध्यमातून जमा होतोय. आणि तो जर डेटा प्राथमिकदृष्ट्या जो काही आम्ही पाहतोय तो योग्य डेटा येतोय, पण आज त्याच्यावर पूर्ण बोलता येणार नाही. कंप्लीट डेटा आणि त्याचा रिपोर्ट आल्यानंतर मला असा विश्वास आहे की बेस्ड ऑन that supreme कोर्टाने जे डिफेक्ट आणि डेफिसिट सांगितलं होतं ते आम्ही मेक गुड करू शकू आणि आम्ही हे आरक्षण देऊ शकू.
मग ते जरांगेंना मंजूर होईल का ते?
<laughs> बघा, जरांगेंना मंजूर होईल का किंवा अजून कोणाला मंजूर होईल का यापेक्षा मराठा समाजाला मंजूर होईल का हा आमचा विचार आहे. आणि
नाही, कारण आज ते त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि ते उपोषणाला बसलेले आहेत.
नाही, बरोबर आहे. आमचा प्रयत्न असा आहे की समाजाला ते ऍक्सेप्ट झालं पाहिजे. आणि मला वाटतं, म्हणजे मला असं वाटतं की समाजाला ऍक्सेप्ट होईल आणि जरांगेंना ऍक्सेप्ट व्हायला पाहिजे.